श्रीमंत भिकारी. शिवपूर गावात प्रकाश राहत होता. एके दिवशी गावामध्ये खूप दुष्काळ पडतो. त्यामुळे तो पूर्णपणे जमीनदाराच्या कर्जामध्ये बुडून गेला होता. पूर्ण गावामध्ये प्रकाशच कर्जबाजारी झाला होता. शिक्षण नसल्यामुळे आणि अयशस्वी झाल्यामुळे प्रकाश गाववाल्यांपासून लपून शहरात जात होता आणि भीक मागून आपला उदरनिर्वाह तो करायचा. प्रकाश आपल्या गावातून पहाटे भिकाऱ्याचा वेश धारण करून तो एका शहरामध्ये निघून जायचा. एकदा तो भीक मागत असताना एका बाईला म्हणाला, देवाच्या नावावरून दे बेटा, खूप म्हातारा झालो आहे, गरीब पण आहे. तेव्हा ती बाई म्हणते, ठीकठाक तर दिसत आहात, जाऊन काम का नाही करत बाबा? तेव्हा प्रकाश म्हणतो, बेटी काही द्यायला असेल तर दे, नाहीतर रस्ता नाप. प्रकाश नेहमी असंच करायचा. गावातून शहरामध्ये येऊन रस्त्यावर आणि वेगवेगळ्या जागेवर भीक मागत असे आणि पूर्ण दिवसाची कमाई करून गावी परतत असे. एकदा प्रकाश घरी येत होता तेव्हा त्याला मुन्शी आणि जमीनदार पाहतात. तेव्हा मुन्शी जमीनदार साहेबांना म्हणतात, हे बघा तिकडून प्रकाश येतोय, त्याच्याकडून तुमच्या शेताचे पैसे मागून घ्या, नाहीतर उद्या सकाळी परत तो पळून जाईल. त्यावर जमीनदार म्हणतात, तू बरोबर बोलतोयस, हा तर माझ्या झोपल्यानंतर गावी परत येतो आणि माझ्या उठायच्या आधीच गायब होऊन जातो. जमीनदार आणि मुन्शी प्रकाशच्या घरी येऊन पोहोचतात. जमीनदार प्रकाशला म्हणतात, आज तुझे दर्शन झाले आहे. प्रकाश म्हणतो, मालक तुम्ही माझी सगळी शेती लिहून घेतली, फक्त ही छोटीशी झोपडी सोडली आहे, तुम्हाला हे पण हडपून घ्यायचे आहे का? त्यावर जमीनदार म्हणतो, तुझं व्याज नाही भेटलं तर सगळं लिहून घेऊ, या घराला पण. तेव्हा प्रकाश जमीनदाराला थोडे पैसे देतो आणि म्हणतो, हे तुमचे व्याजाचे पैसे आणि पुढच्या महिन्यात मी पूर्ण पैसे देऊन माझे शेत सोडवून घेईल. प्रकाशच्या हातामध्ये पैसे बघून जमीनदार आणि मुन्शी दोघेही खूपच आश्चर्यचकित होतात. जमीनदार पैसे घेतो आणि ते दोघे पण घराबाहेर रागाने पडतात. घराबाहेर पडल्यानंतर मुन्शी जमीनदाराला म्हणतो, त्याच्याकडे एवढे पैसे कुठून आलेत आणि वागण्यावरून वाटतो की हा एखाद्या गावाचा साहेब आहे. तेव्हा जमीनदार म्हणतात, बघ प्रकाश तर गोष्टी असा करतोय की जमीन विकत घेईल आपल्याकडून. प्रकाशचा असाच दिनक्रम चालू असतो. प्रकाश नेहमी गावातून वेश बदलून सकाळी शहराकडे जाण्यासाठी निघत असे. एके दिवशी जमीनदार व त्याची पत्नी नंदाला घेऊन शहरामध्ये फिरण्यासाठी जातो. तो समुद्रावर फिरत होता तेव्हा तिथे जमीनदाराने पाहिलं की प्रकाश भीक मागत आहे. ते पाहून जमीनदार प्रकाशला म्हणतो, तर हा आहे तुझा नवीन खेळ. गावात तर मोठ्या थाटात फिरतोस आणि इथे भीक मागतोस.
प्रकाश म्हणतो, कृपा करा मालक, असं करू नका. मी फक्त हे माझं घर वाचवण्यासाठी करतोय. मी तुमचे सगळे पैसे जमा केलेले आहेत आणि मी लवकरात लवकर तुमच्याकडे येणारच होतो. जमीनदार म्हणतो, तू फक्त गावी चल आणि तिथे गेल्यावर बघशीलच, तुझं राहणं अवघड होऊन जाईल. जमीनदार आणि मुन्शींनी मिळून सगळ्या गाववाल्यांना ही बातमी सांगितली. प्रकाश गावात परतत असताना गावातले लोक त्याला भिकारी म्हणून त्याची खिल्ली उडवू लागले. गावातील श्रीमंत भिकारी गावात येत आहेत, त्यांना लवकरात लवकर भीक घाला असे म्हणत ते सर्व हसत होते. पूर्ण गावाकडून आपण भिकारी असल्याचे टोमणे ऐकून ऐकून प्रकाश दमून भागून आणि परेशान होऊन गेला. गाव सोडून तो निघून जातो. तो विचार करतो की त्या जमीनदाराने माझी जमीन लिहून घेतली, माझं घर लिहून घेतलं, माझं सगळं संपून गेलं. देवाने अनाथ पाठवलं आहे आणि आजही या वयात मी एकटाच आहे. असं जीवन जगण्यापेक्षा मेलेलं बरं. असा विचार करत प्रकाश एका उंच टेकडीवरती चढून विचारात मग्न होतो. त्या ठिकाणी एक तपस्वी साधू तपस्येमध्ये लीन होते. त्यांनी डोळे उघडून बघितले की प्रकाश टेकडीच्या टोकावरती उभा आहे. साधू म्हणतात, तू खूप परेशान दिसत आहेस बालक. काय समस्या आहे आणि या टेकडीवर वर्षापासून कोणीच आलं नाही, तू इथे का आला आहेस? त्यावर प्रकाश म्हणतो, काय सांगू, माझे आयुष्य या डोंगर आणि टेकडीपेक्षा खोल आणि बेकार आहे. मग प्रकाश घडलेली सर्व हकीकत त्या साधूला सांगतो. तेव्हा साधू म्हणतात, माझी तपस्या भंग केल्यामुळे मी तुला शिक्षा पण देऊ शकतो, पण तुझी समस्या खूप जटिल आहे, म्हणून माझ्याकडे तुझ्यासाठी एक खूप चांगला उपाय आहे. आपल्या कमंडलातील थोडेसे पाणी घेऊन प्रकाशवरती त्यांनी शिंपडले. प्रकाशने जसे डोळे मिटले त्यांच्यावरती एक प्रकाश आला आणि तो आपल्या भिकाऱ्याच्या मूळ वेशात आला. प्रकाश म्हणाला, तुम्ही हे काय केलं आणि मी या वेशामध्ये कसा आलो? त्यावर साधू म्हणतात, मी तुला आशीर्वाद दिला आहे. तू जेव्हा पण या वेशामध्ये कुठलीही भिक्षा मागशील तर ती भिक्षा चारपट होऊन जाईल, पण फक्त या वेशामध्ये राहशील तरच असं होईल आणि याची सुरुवात मी करतो. यावर प्रकाश म्हणतो, तुम्ही काय करणार आहात गुरुजी? तेव्हा गुरुजी म्हणतात, मी हे सोन्याचे नाणे तुला भिक्षारूपात देत आहे. खूप कमी अशी असतात ज्यांना साधू भिक्षा देतात. मी तुला हे आशीर्वादाच्या रूपात देत आहे. प्रकाश म्हणतो, मी याला एक स्वप्न समजू की काय? हा माझ्यासोबत देवाने कसला खेळ खेळला आहे?
मला काही समजत नाही. तपस्वी साधूने जसं त्याला सोन्याचं एक नाणं दिलं, प्रकाश भिकाऱ्याच्या वेशात असल्यामुळे त्या सोन्याच्या नाण्याचे अजून चार नाणी तयार झाली. त्याचे डोळे त्या नाण्यांना पाहून खूपच आश्चर्यचकित झाले. प्रकाशने ती सोन्याची नाणे शहरामध्ये जाऊन एका सोनाराला विकतो आणि सगळे पैसे घेऊन गावाच्या जवळ असलेल्या जमिनीमध्ये त्याने एक खूप मोठं घर बांधायला लागतो. तो ठेकेदाराला म्हणतो, ठेकेदार साहेब, हे माझं घर खूप मोठं बांधायचं आहे मला. माझ्या घरामध्ये गावातल्या लोकांना दावत द्यायची आहे. ठेकेदार म्हणतो, जो व्यक्ती रस्त्यावर भीक मागतो आज तो अशा प्रकारे कसा झाला? प्रकाश म्हणतो, वेळेचा खेळ आहे. बस तुम्ही फक्त चांगलं आणि एक मोठं घर बनवून द्या. बाकी काम माझ्यावर सोडून द्या. खूप मोठं घर बांधून प्रकाश गावातल्या लोकांकडून अपमानाचा बदला घेऊ इच्छित होता. प्रकाशला जो कोणी शहरामध्ये भीक घालत होता, तपस्वी साधूच्या कृपेमुळे ते चारपट होत असे. बघता बघता प्रकाश भिकाऱ्यावरून खूप श्रीमंत माणूस झाला. परंतु प्रकाशचा सगळा व्यवहार भिकाऱ्यासारखाच होता. त्याने आपल्या मोठ्या घरामध्ये खूप साऱ्या लोकांना मेजवानीसाठी, भोजनासाठी बोलावलं आणि त्यामध्ये जमीनदार, मुन्शी या सगळ्या गाववाल्यांना बोलावलं. त्याने स्वतःचं नाव लपवून सगळ्या गावाला आमंत्रण दिलं. मुन्शी जमीनदाराला म्हणतो, जमीनदार साहेब, मी आतमध्ये जाऊन या महालाला बघितलं आहे. ते खूप मोठं महाल आहे. आपल्याला गेलं पाहिजे, जिथे जाऊन आपल्याला फायदा होऊ शकतो. त्यावर जमीनदार म्हणतो, बरोबर आहे, आपल्याला नक्कीच जायला हवं. सगळे गाववाले भोजनाच्या नावावर खूप खुश होतात आणि भोजनासाठी निघून जातात. त्या भोजनाच्या वेळीस प्रकाश आपल्या भिकाऱ्याच्या वेशातच तेथे उपस्थित राहतो. त्याला तेथे बघून जमीनदार म्हणतात, तू इथे पण आलास? घर बसलं नाही की भिकाऱ्याचं येणं सुरू. मुन्शी म्हणतो, येऊ द्या मालक, चांगली भीक मिळेल ना त्याला. इकडे जमीनदार आणि मुन्शीचं बोलणं ऐकून तेथे ठेकेदार येतो आणि म्हणतो, त्यांना तुम्ही भिकारी समजत आहात, ते मोठे महाल त्यांचेच आहे. त्यावर जमीनदार म्हणतो, हा काय फालतूपणा आहे? ठेकेदार, तू शुद्धीवर आहेस ना? त्यावर ठेकेदार म्हणतो, मी खरं सांगतोय, हे महाल मीच बनवलं आहे. हे प्रकाश साहेबांचाच महाल आहे. जमीनदार म्हणतो, पण हे कसं शक्य आहे? हा तर शहरात भीक मागत फिरायचा. आज एवढ्या मोठ्या महालाचा प्रकाश मालक कसा झाला? त्यावर प्रकाश म्हणतो, मी तर फक्त माझ्या हालातीमुळे भीक मागत फिरत होतो, पण तुम्ही सगळे तुमच्या कर्माने मागता आहात. सगळं असल्यावर पण तुमच्याकडे काहीच नाही. माझ्याकडे काही नसताना पण आता सगळं काही आहे.
प्रकाशचं म्हणणं ऐकून जमीनदार व मुन्शी दोघे पण खूप उदास झाले आणि सगळे गाववाले लज्जित झाले आणि नंतर प्रकाशची माफी मागू लागले. परंतु त्यानंतर सुद्धा प्रकाश शहरात जाऊन भीक मागून आपला उदरनिर्वाह करत असे. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.